पिंकी, अरे बापरे, कावडीले काय खाऊ घालून राहिली पिंकी. अरे पाहिनं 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 मीना पाहिनं. चल रे सोने, कोणीच येत नाही, आपणच जाऊ मस्त फुलं आणि आले होळीचे. सोने थांब रे सोने, आम्ही येतो. मीना चलतं काय, मस्त जाऊ आपण सोन्यासोबत वावरांदी होळीचे फुलं आणण्यासाठी. नाही बाई, आम्ही नाही येत, होळीला अजून लाईट आहे नाही. चल चकुले चल. अ, पिंकी बस कर ना, कल्ला करीन ना ती आई.
छकुले त्यासोबत बोलली काय मी? बोलू नको माझ्यासोबत तू. काल माझ्यासोबत भांडणं केले होते ना तू. मी कावळेले काही खाऊ घालू, तुला काही करायला नाही लागत, जाय तू.
चल सोने आपणच जाऊ चल. राहू दे छकुले, नाही तर आपण उद्या आणू. उद्या मस्त दुपारी येऊ. नाही नाही असं करू आपण रविवारी जाऊ. तू राहू दे बरं, तू एक मन नाही आले, मीच जातो.
ममते तिथून सरक बरं तू. ते कावळे तिकडे उडून राहिले ना, तुला समजून नाही राहिलं काय? सरक तिथून.
सोने चल आपण खेळायला जाऊ. चल ममते चल, ये पिंकीले राहू दे.
ये ये.
पिंकी, ओ पिंकी, हे काय होय? माय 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 माया भाजी करायसाठी भिजू घातलेले हरभरे, हिरवी हिरवी वटाणी वटाणी, तू कावळ्याला खाऊ घालून राहिली काय? कोण पिंकी, एवढी पैशावाली झाली की तू? चल ना जराशी माझ्या संग कामाले, कसे कष्ट करतात वावरान तिथं. वटाणे भिजू घातले मी हे, संध्याकाळी म्हटलं फोडणीचा भात करीन, तू कावळ्याला खाऊ घालून राहिली काय हो पिंकी?
आई ते काहीच नाही खाऊन राहिले, फक्त मी पाच सहा दाणे टाकले आई. ते खाली गहू नेसले होते काल तू, ते दाणे खाऊन राहिले आई. फक्त मी उभीच आहो वाटाण्याचं वाटी घेऊन.
पिंकी झाली काय तू झाडझूड? अभ्यास झाला काय? होमवर्क गिमवर्क दिला मॅडमनं, ते केलं काय सगळं तू?
आई झाडून टाकलं, चल तुला चहा करून देतो मी.
ते सायकल दिसून राहिली, ते बाबा आले काय घरी?
माझे बाबा आले वावरातून, सायकल ठेवली आणि पैदल गेले चौकात. ते आईला सांगतो म्हणत मी चौकात चाललो म्हणून. चल आई बस, तू थकली असेल, तुला पाणी आणतो, चहा करतो मी, चल.
पिंकी एक गोष्ट सांगू तुला खुशीची, शांता काकूले नातू झाला ना, रिंकू ताईले बाळ झाला, पोरगा झाला पोरगा.
आई आई खरंच काय आपण जाऊ आई पायाले?
पण गे देवानं मला एक पोरगा दिला असता, मला कामाला नसतं जावं लागलं, त्याने कष्ट करून मला घरी पोचलं असतं आणि बापाला धाक राहिला असता जरा.
आई तू नाराज नको होऊ नाही, तुला सांगितलं ना मी मोठी झाली की डॉक्टरीन बनीन म्हणून, मी तुला सुख देईन आई.
जाऊ दे बाई, आता काही बोलून फायदा नाही आहे पिंकी. चल घरात चल, लय थकली मी आज. आण बरं मला चहा आण बरं करून.
हा आई जाय तू घरात, डबा आताच होते, मी घासून टाकतो. मग यावर्षी कोण म्हणते काय माहित, मला लय खराब वाटते माझ्या आईनं असं म्हटलं की. तरी मी शाळेतून आले की झाडून टाकतो, भांडे घासतो, चहा करतो, किती कामं करतो मी. माझ्या एवढ्या पोरी तर निरा खेळायला जातात, तरी मला आई अशीच म्हणते कधी बी.
पिंकी
आली आली.
पिंकी, हे टमाट्याची टोपली सकाळपासून नेली नाही का पिंकी अंदर तू? अ पिंकी.
आई काय झालं आई? तुला मी घरातच आवाज देऊन राहिली. घे नाही चहा केला ना, थंडा होते, गरम गरम तुला चहा चांगला वाटते ना, घे आई चहा.
पिंकी, हे सकाळपासूनची टोपली घरात नेली नाही का तू? कुत्र्या गित्र्या नेली असते बाहेर तर सांग तूच.
आई मी शाळेतून आले तेव्हापासून सुरूच आहे आई. एवढं मोठं घर झाड, दार झाड, भांडे घासले, कपडे धुतले आई, किती धंदा करू मी आई. होमवर्क केलं, आता म्हटलं तू येशील, तुला चहा करून देईन, मग पोळ्या टाकतो. तू मला एकच काम सांगू राहिली आई.
ठीक आहे, एवढं हे नको करू, करावंच लागते पोरीची जातीनं. आण दे चहा दे. तू घे ना पिंकी चहा.
नाही पाहिजे मला चहा, चहापुरता साखर होती, साखर संपली आता. बाबा आले की मी किराणा सांगतो.
घे मग याच्यातला अर्धा.
आई मी घरीच होते आई, त्या वावरात खूप काम केलं आई, तू थकली असेल. आणि लहान पोरांना चहा प्यायला चांगला नसते, तू सांगतो का नाही? घे आई तूच घे चहा, मी डायरेक्ट जेवणच करीन.
त्या मतानं काही करतो, मी थकली.
आई मी पोळ्या टाकतो, तू भाजी करजो मग.
बरं झालं माय, पिंकीचा हा आसरा आहे जरासा धंदा करायला, नाही तर माही तर काही कंबर काम नाही करून राहिली बाई. दोन दिवसापासून दवाखाना जातो जातो करतो, दवाखान्यात ते जाणं नाही होऊन राहिलं.
आई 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 मला आई रजिस्टर आणण्यासाठी पैसे पाहिजे होते आई.
पिंकी, आता सध्या एक रुपया मागू नको तू, पैसे नाही आहे माझ्याजवळ. आता मजुरीचे आणीन तेव्हा देईन तुले पैसे मी.
ठीक आहे आई.
काऊन पिंकी, तेव्हा लिहायला काहीच नाही आहे काय?
नाही आई, लिहायला रजिस्टर संपलं आई, आठ दिवस झाले संपलं. पण तू म्हणत पैसे नाही पैसे नाही, मी ऐकलं तुला, मग मी दुसऱ्या रजिस्टर मध्ये लिहून राहिली आई. आता तू लवकर आली म्हणून तरी म्हटलं मी आता पैसे आहेत काय म्हणून रजिस्टर आणण्यासाठी. राहू दे आई, तू नाही म्हणशील तर मी अजून दुसऱ्या रजिस्टर मध्ये लिहितो.
हा पिंकी, तसंच कर दोन दिवस. सोमवारी मजुरी भेटली की मग रजिस्टर आणू आपण.
ठीक आहे आई.